नंदुरबार शहरात छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसविण्याची मागणी. तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून सकल मराठा समाजातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात छत्रपती संभाजी महाराज यांची मे 14 रोजी जयंती असते. 24 डिसेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही प्रत्येक शासकीय कार्यालयात तसेच सर्व ठिकाणी साजरी करण्यात यावी. शासनाने थोर पुरुषांच्या जयंती साजरी करण्याचे निर्देश दिले असताना देखील अद्यापही शासकीय कार्यालयांमध्ये संभाजी महाराजांची प्रतिमा दिसून येत नाही. त्याच अनुषंगाने सकल मराठा समाजाच्या वतीने आंतरराष्ट्रीय खेळाडू कुमारी कन्या मराठे हिच्या हस्ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आलेली आहे की येणाऱ्या मे 14 रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरा करण्यात यावी. तसेच जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनास सूचित करण्यात यावे की नंदुरबार शहरात सुरक्षित व सर्वांच्या निदर्शनास येईल अशा ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात यावा, अशी मागणी निवेदन मार्फत करण्यात आली. यावेळी मराठा समाजाचे पदाधिकारी श्याम बापू मराठे, प्रल्हाद मराठे, मोहन मराठे, अमित मराठे, प्रदीप मराठे, जगदीश मराठे, भावना कदम, भूषण मराठे, राजेंद्र मराठे आदी समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, नंदुरबार.
मूळ शासन निर्णय 27 डिसेंबर 2024 प्रमाणे प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये थोर व्यक्ती, राष्ट्रीय पुरुष यांची जयंती, पुण्यतिथी साजरी व्हावी, त्यासाठी GR निघालेला होता. त्यासाठी आता आम्ही असं नोटीस केलेलं आहे की भरपूर प्रशासकीय कार्यालय असे आहे की जिथे छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा देखील नाहीये. 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती असते. त्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती यांचा औचित्य साधून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो व जिल्हाधिकारी साहेबांना पत्र दिलं आहे की आम्ही विनंती केली की प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये किमान छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा असावी व नगरपालिके यांच्या निधीतून त्यांच्याकडून जागा प्राप्त व्हावी व छत्रपती संभाजी महाराज यांचा एक सुरक्षित व सगळ्यांना निदर्शनास यावा असा एक पुतळा बांधण्यात यावा, ही आम्ही विनंती केली आहे. त्याप्रमाणे निवेदन वाचते.